ऊस शेतकऱ्यासाठी आता एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारचे कृषी मंत्री वैष्णव यांनी आता ऊस हंगाम 2025-26साठी आलेल्या ऊस गळीताच्या किमतीमध्ये वाढ केली असून आता 2025-26मध्ये गळीत होणाऱ्या ऊसाला 3550 रुपये हा दर निश्चित केला आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आता याचा फायदा होणार हे मात्र निश्चित आहे. गेल्या अनेक दिवसापासून हा शेतकरी संघटनेचा असेल किंवा शेतकऱ्यांचा असेल प्रश्न मोठ्या प्रमाणात सरकारला सांगितला जात होता, परंतु याच्याकडे दुर्लक्ष केले जात होते. परंतु आता केंद्र सरकारनेच मोठा निर्णय घेऊन 2025-26साठी येणाऱ्या ऊसाला मात्र आता 3550 रुपये दर निश्चित केल्याने शेतकऱ्यामध्ये समाधान व्यक्त केले जात आहे.